आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी होती, कुठेतरी अ, नीट काम नाही करत आहे असा आरोप आहे.
बघा, मला असं म्हणायचं आहे या ठिकाणी की मयुरी जगताप फक्त महिला आयोगाकडे नव्हती गेली, ती भरोसा सेलमध्ये पण गेली होती, ती पोलीस स्टेशनला पण गेली होती. म्हणून मला असं वाटतं की ज्या ज्या एजन्सीज असतील त्या सगळ्या एजन्सीचा तपास व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे. आपण महिला पोलीस त्या ठिकाणी आणल्यात, भरोसा सेल, नावच भरोसा सेल आहे, का भरोसा दिला गेला नाही बाबा? कोण पोलीस अधिकारी होत्या, कुठल्या महिला पोलीस अधिकारी होत्या? त्यामुळे एकालाच टार्गेट करून जमणार नाही. या ज्या सगळ्या एजन्सीज आहेत ज्यांचं एकत्रित काम होतं त्या सगळ्यांनी काय केलंय याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि आमची मागणी तशीच आहे की त्यावेळेचे कोण पोलीस आहेत, आता असतील नसतील, ट्रान्सफर झाले असतील, शोधून काढा. भरोसा सेलला कुठल्या महिला पोलीस अधिकारी होत्या शोधून काढा. कुणाच्या सांगण्यावरनं त्यांनी या केसकडे दुर्लक्ष केलं शोधून काढा. आणि हे सगळं जे मी तुम्हाला आता प्रश्न विचारतीये त्या प्रश्नांवरती पोलिसांचं काम चालू आहे आणि निश्चितपणे जे सत्य आहे ते समोर येईल. Thank you.